शेवटचे बोला,
अध्यक्ष महोदय, माझी सभागृहाला विनंती आहे, माझी माझी सभागृहाला विनंती आहे माझी अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की सभागृहामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बळी,
बोला बोला. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. अरे सर्वीकडेच आहेत ना हो, थांबा.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात सर्वात जास्त बळी सर्वात जास्त बळी आम्ही अनुभवलेत.
हम्म
अध्यक्ष महोदय, मला ऐका जरा हो, मी बसू का खाली? पंचावन्न लोक मेलीत, पंचावन्न लोक मेलीत.
हम्म बोला
हो ऐका हो अध्यक्ष महोदय, पंचावन्न लोक मेलीत.
आता
हे ऐका बाबांनो, पंचावन्न लोक मेलेत अध्यक्ष महोदय. जुन्नर तालुक्याबरोबर महाराष्ट्र सेन्सिटिव्ह झालेला आहे, मान्य आहे.
प्रश्न विचारा.
प्रश्न विचारतो पॉइंटेड आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा अतिशय सुंदर आहे, ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना हात जोडून विनंती करतो, अतिशय संवेदनशील मंत्री आहे या खात्याचे. मी आपल्याला सांगतो, आमच्या मी आपल्याला सांगतो भास्करराव ऐकून घ्या, पंचावन्न लोक जुन्नरमध्ये मेली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रावर धुमाकूळ चालू आहे. पण माझी तुम्हाला पॉइंटेड प्रश्न दोनच आहे. एक, तुम्ही किती उपाययोजना करा काही त्याने फरक पडणार नाही. सरकारी वेळ, सरकारी पैसा मेहरबानी करून वाया घालू नका. दोन गोष्टी, सगळ्यात पहिले गिरीश भाऊ, मी आपल्याला सांगतो, दोन रेस्क्यू सेंटर ज्याच्यामध्ये एक हजार नर बसतील, नर आणि एक हजार मादी. पकडल्यानंतर कळतंय नर कोण आणि मादी कोण. एक जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यात आणि एक फॉरेस्टच्या जागा पण आहेत, आम्ही आयडेंटिफाय केल्यात, आपल्या अधिकाऱ्यांनी सीसीएफने आयडेंटिफाय केलेले आहेत. आणि एक अहिल्यानगरमध्ये, दोन ठिकाणी हे रेस्क्यू सेंटर एक एक हजार लोक बसतील असे, ते तातडीने तीन महिने म्हणजे नव्वद नव्वद दिवसांच्या आतमध्ये पूर्ण करा. त्यांना खायला घाला आतमध्ये, त्यांच्यासाठी एक हॉस्पिटल बनवा. एकही माणूस महाराष्ट्रामध्ये मरता कामा नये. एक बळी जाणं म्हणजे संपूर्ण कुटुंब देशोधडीला लागल्यासारखं आहे. अध्यक्ष महोदय, मी कळकळीची हात जोडून विनंती करतो राज्याला, सगळ्यात गंभीर बाब आहे रेस्क्यू सेंटर नव्वद दिवसाच्या आतमध्ये हे चालू करा, त्यांना खायला घाला, त्यांना उचला, एवढी विनंती करतो.
चला हम्म चला चला,
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन- सन्माननीय सदस्य शरद सोनवणे यांनी जी सूचना केलेली आहे,
उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या.
अगोदरच जुन्नर तालुक्यामध्ये रेस्क्यू सेंटर त्या ठिकाणी आहे.
अरे उद्या उद्या उत्तर उद्या
आता त्यांनी फक्त त्या ठिकाणी संख्या वाढवण्याची सूचना केलेली आहे.
उत्तर ऐकून घ्या, नंतर बोला.
वन खात्यानं अतिशय गांभीर्यानं त्या ठिकाणीची जुन्नरचं जे बिबट रेस्क्यू सेंटर आहे त्याची संख्या वाढवण्याचं ठरवलेलं आहे आणि दुसरं रेस्क्यू सेंटर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. या दोन्ही सूचना आम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत. आता राताऱ्याला नाना पटोले साहेब, जरा एक मिनिट जरा, नाना पटोले साहेबांनी मगाशी प्रश्न विचारला होता की या ठिकाणी त्या वाघांना आणि बिबट्यांना खाण्यासाठी काही सांबर, ससे, वानर, लांडगे राहिले नाहीत.
बसून बोलू नका.
नानासाहेब, आपल्या सूचनेच्या अनुषंगानं या प्राण्यांची प्रजनन वाढवण्याकरता, त्यांना संरक्षित करण्याकरता व्यवस्था करण्याची सूचना देण्यात आलेली आहेत. म्हणजे बकऱ्या बिकऱ्या आपण ज्या तो सध्या सोल्युशन आहे तात्पुरता, कारण त्या बिबट्यांना आणि वाघांना दुसरे काही प्राणी राहिलेच नाहीत म्हणून तात्पुरत्या शेळ्या आपण सोडण्याचं ठरवलेलं आहे आणि ते सोडल्या जातील आणि भविष्यकाळामध्ये एकही ठिकाणी त्या ठिकाणी मानवाची हत्या होणार नाही याच्यासाठी प्रयत्न केले जातील.
चला, शेवटचा प्रश्न अब्दुल सत्तार. आता काही नाही आता.
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयाला एकच विनंती आहे.
हा, चला शेवटचा. नाही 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 नाही, चला बोला.
एक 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 मिनिट हो प्रकाशराव, एक मिनिट बोलू द्या मला. तर प्रश्न असा आहे का ज्या ज्या ठिकाणी वन विभागाच्या डोंगराळ भाग आहे, ज्या ज्या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये एम आर ई जी एसच्या माध्यमातून आपण कमीत कमी आपली बॉर्डर आणि शेतीच्या याच्यामध्ये एखादी चर करू शकता का?
नाही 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 ना म्हणा.
ते केल्यानंतर ते केल्यानंतर कमीत कमी शेतीचं नुकसान होणार नाही, माणसाचं नुकसान होणार नाही.
अरे नाही जमणार, चाळीस मिनिटं झाली.
आणि आपले अधिकारी म्हणतात का ज्या ठिकाणी पिंजरा लावायला सांगितलं, बिबट्या येऊन गेला, ते खरा येऊन गेला का, कोणाचं नुकसान झालं का, त्यानंतर आम्ही लावू. आज आपण असा आदेश द्या का ज्या ज्या ठिकाणी बिबट्या दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना पिंजरे लावून त्यांना धरण्यात येईल, असं तरी आदेश द्यायला पाहिजे. बेजबाबदारपणाने काही अधिकारी खालीच बोलतात का जेव्हा नुकसान होणार नाही आम्ही करणार नाही. या दोन गोष्टीकडे आपण लक्ष दिला अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं का एम आर ई जी एस मध्ये पैसा आहे आणि एम आर ई जी एसच्या माध्यमातून वन विभागाची जमीन आणि प्रायव्हेट जमीन याच्यामध्ये एक चर केली तर तो तिकडे येणार नाही आणि एक बांधासारखा राहील, थोडाफार तरी संरक्षण मिळू शकतो शेतकऱ्याला, इतकी नम्र विनंती.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य अब्दुल सत्तारजींनी सांगितल्या पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्याची जमिनी वन याच्या बॉर्डरवर बांबूची साठ फुटाची रोपं लावण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि आणि जमलं तर चरपण खोदू. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं की लोकांच्या मध्ये जी भीती निर्माण होते ती भीती दूर व्हायला पाहिजे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे अधिकारी विचारणार नाहीत, एखाद्या आमदारांनी पत्र दिलं तर त्या ठिकाणी पिंजरे लावण्याचं काम होईल, ही शहानिशा करायची गरज नाही.
चला शेवटचा कृष्णा खोपडे, कृष्णा खोपडे, हा
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बिट्ट्या हा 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 माझ्या माझ्यानंतर म्हणते, माझ्यानंतर.
कृष्णा खोपडे, हा याच्यानंतर तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, अरे मला बोलायला संधी दिली आहे ना, थांबा ना दोन.
अरे बसा हो, बसा बसा,
अध्यक्ष महोदय,
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय, आता नागपूरमध्ये बी बिबट्या आलाय.
प्रश्न मांडा थोडक्यात.
पंधरा दिवस अगोदर माझ्या पूर्व नागपूरच्या भांडेवाडीमध्ये बिबट्या रात्री तीन वाजता घुसला आणि शिर्डीवरून चढून दुसऱ्या मजल्यावर तो दुसऱ्या मजल्यावर गेला.
अरे नेतेच लोक बोलत आहे, काय करणार? नेत्यांनी हात वरती केल्यावर नाही म्हणणार आहे का?
तो बिबट्या इतका समजदार होता का त्यांनी कोणती हानी पोहोचवली नाही, कसल्याही प्रकारची त्यांनी हलचल केली नाही. आणि जेव्हा पायथ्याला लहान मुलगा जेव्हा उठला, जेव्हा लहान मुलगा जेव्हा उठला त्याची जेव्हा शेपूट त्यांनी पाहिली तर त्यांनी आई वडिलांना सांगितलं, ताबडतोब फोन फान झाले, हजारो वीस पंचवीस हजार लोक तिथं जमा झाले, तुमचे अधिकारी आले, पोलीस डिपार्टमेंट आलं आणि जसाच्या तसा त्या बिबट्याले पिंजऱ्यामध्ये घेऊन ते निघून गेले. अध्यक्ष महोदय, पुन्हा आता चार पाच दिवसापासून बातमी येऊन राहिली आहे. आम्ही वर्तमानपत्र मोबाईलच्या माध्यमातून पाहत आहोत.
साहेब बोला म्हणा त्यांना, बोला म्हणा, त्यांनी बोलले.
आपला तरोडी असेल, तरोडी प्राईम मिनिस्टर आवास योजनेच्या अंतर्गत बिडगावच्या अंतर्गत भांडेवाडी आणि पारडी भागामध्ये हा बिबट्या पुन्हा त्या ठिकाणी घुमत आहे. तुमचे अधिकारी त्याचा शोध घेत आहे, तो सापडत नाही आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी कडक भूमिका घ्यावी, कोणाची हानी होऊ नये, कोणाचे जीव हानी होऊ नये, या शासनाने याची दखल घ्यावी आणि म्हणून याची जे काही उपाययोजना असेल ते आपण करावं, अशा प्रकारची विनंती आहे.
चला
सन्माननीय सदस्य कृष्णा खोपडे यांनी सांगितल्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये वन अधिकारी जाऊन पिंजरे लावतील आणि मी मगाशी नमूद केलेलं आहे अब्दुल सत्तार साहेबांनी की खात्री नाही, एखाद्या आमदारांनी पत्र दिलं किंवा फोन केला तरी सुद्धा त्या ठिकाणी पिंजरे लागले जातील.
चला मग साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका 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 ऐका, अरे ऐका ऐका, बावनकुळे साहेब बोलतात, दोन मिनिटं ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. बरं घ्या.
महोदय, अध्यक्ष महोदय, बिबट्याचा प्रश्न जटिल आहे, हा थोडाफार जटिल आहे असं मी समजतो, पण त्याच्यापेक्षा जटिल प्रश्न कुत्र्यांचा आहे.
काय पद्धत आहे ही?
कुत्रे कुत्र्याने एवढा हैदोस घातलाय, सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय कुत्र्याला घेऊन कुठेतरी ठेवा, पण ते कोण करत नाही, त्याच्यावर अंमलबजावणी कोणीच करत नाही.
तो झाला मगाशी, तो झाला मगाशी, तो मगाशी झाला, कुत्र्यांचा प्रश्न मगाशी झाला.
अध्यक्ष महोदय, त्या कुत्र्यासाठी काहीतरी करा बंदोबस्त.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके. चला
गल्लोगल्ली पोरं घरात फिरू शकत नाही असा प्रकार झालाय मुंबईमध्ये. लहान पोर
चला चला चला, एक मिनिट बसा, खाली बसा, बसा बसा, खाली बसा. अरे एक मिनिट बसा ना, साहेब बोलता त्यांना, बसा खाली, बसा खाली बसा.
मान्य मान्य अध्यक्ष महोदय, एक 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 मिनिट एक मिनिट मी सांगतो तुम्हाला.
ऐका ऐका, झालं, बसा, तुमचं ऐकलंय, बसा बसा. चला झालं ना तुमचं ऐकलं ना, ऐकलंय ऐकलंय, खाली बसा. चला चला,
मान्य अध्यक्ष महोदय,
त्यांना खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
नाही मान्य अध्यक्ष महोदय, सभा
हा बोला बोला, खाली बसा. हे बघा तुमचं ऐकलंय, खाली बसा आता आपण.
एक मिनिट एक मिनिट
हा
नाही बोलूच द्यायचं आहे. माननीय अध्यक्ष महोदय,
काय पद्धत आहे ही? ही काय पद्धत आहे? नाही नाही, चला चला, बावनकुळे साहेब आपण बोला बोला बोला. हा चला
नाही, गा गल्लो गल्ली लोकांना दहशत आहे. हे बिबट्यांची तर शेतावर दहशत आहे, पण आज साम-, सामान्य जनतेला प्रचंड दहशत आहे. मुंबईमध्ये जा, कुठेही जा, जिथे तिथे ऑल ओव्हर देशामध्ये कुत्र्या, महाराष्ट्रामध्ये कुत्र्यांचा हैदोस आहे साहेब. आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत तरी त्याच्यावर काही कारवाई करत नाही. सरकार काय करतं?
चला, ठीक आहे,
सरकारने याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे.
झालं, बसा बसा, झालं, ऐकलंय ऐकलंय, चला बस,
आणि यांच्या कुत्र्यांना उचलून त्यांच्यासाठी ते कुत्रे प्रेमी कोण असतील त्यांना म्हणा तिकडे नेऊन त्यांना खायला घाला, त्यांना खायला तिकडे घाला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
मान्य अध्यक्ष महोदय, माननीय, अरे एक मिनिट एक मिनिट मी सांगतो, मार्क काढून
हा बोला, बसा बसा,
बसा बसा. मान्य अध्यक्ष महोदय, माननीय सर्व सदस्याच्या भावना लक्षात घेऊन मी वनमंत्री वनमंत्री महोदयाला विनंती करतो की उद्यापासून सहा दिवस अधिवेशन आहे.
ऐक,
प्रत्येक दिवशी एक विभागाची बैठक, विभागाचे आमदार, त्या विभागाचे वनचे अधिकारी आणि काही आमचे अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे बसून त्या त्या विभागाचे प्रश्न वेगवेगळे आहे.
हा
त्यामुळं माननीय वनमंत्र्यांना विनंती आहे की उद्यापासून एक एक विभागाच्या जर बैठकी लागल्या तर त्या पाच दिवसात सर्व बैठका घेऊन. तर मला वाटतं की त्या त्या भागातले प्रश्न वेगवेगळे असल्यामुळं एक बैठक, पाच बैठक, सहा विभागाच्या सहा बैठका माननीय मंत्री महोदय घेऊन हे सर्व प्रश्नाचं निराकरण करतील अशी त्यांनी असं अशी त्यांना विनंती आहे. दुसरं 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 नाही नाही विभागाचा मी सांगतो ना, ऐका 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 एक मिनिट ऐका ना, ऐका ना.
बसून बोला, बसून.
असा इथे लक्षवेधीमध्ये हे प्रश्न आपले प्रश्न जे आहेत, मलाही त्या ठिकाणी सभागृहात इतके वर्ष झाले तुम्ही आहेत, लक्षवेधीने असे प्रश्न काही काल निघ निकाल निघणार नाही. त्या त्या विभागाचे आमदार, त्या त्या विभागातले अधिकारी, महसूलचे, फॉरेस्टचे दोघे अधिकारी, एखाद्या वेळेस मी त्या बैठकीला राहील, पण त्या त्या भागातल्या अधिकारी आणि विधानसभा सदस्य, परिषद सदस्य यांची बैठक माननीय वनमंत्री वनमंत्री आणि मी दोघेही आम्ही घेऊ आणि त्या त्या भागातले जे काही प्रश्न आहे या अधिवेशन संपण्यापूर्वी सर्व प्रश्नाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरं, कुत्र्याबद्दल कुत्र्याबद्दल आताच आपण लक्षवेधीमध्ये सांगितलं की माननीय स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी शहरी जे आपले त्या ठिकाणी कसा व्यवस्था करायच्या आणि दुसरं ग्रामविकास मंत्री, मग अशीच माननीय निलेश राणे जी आपण चर्चा केली ती नोटही गेली आहे, त्याची बैठक त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री घेणार आहेत.
चला चला आता पुढे जाऊ.